बांगलादेशातील हिंदूचं संरक्षण करण्यासाठी तिथल्या सरकारला खडसावतील असा आम्हाला विश्वास आहे. पण इनोतील जागतिक लेवलला जे काही चाललेलं आहे त्यांनी सुद्धा हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराबद्दल बोललं पाहिजे. म्हणून आज आम्ही दहा तारीख निवडली, दहा डिसेंबर ही तारीख निवडली आहे. म्हणून युनिटल्या लोकांनी सुद्धा याचा विचार करावा लागणार आहे. आणि बांगलादेशासारखे दिवस भारतात येण्याची गोष्ट नाहीये. हा देश संविधानानं चालतो, कोण्या शर्यतीप्रमाणे चालत नाहीये. हा देश हिंदू म्हणून चालत नाही तर संविधान म्हणून चालतो. बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला संविधानाची संज्ञा शिकवली, लोकांनी लोकांसाठी केलेली लोकशाही शिकवली आणि त्या पद्धतीने हा देश चालणार आहे. आम्ही जर एखाद्या हिंदूबद्दल बोलत असेल तर त्याला सांप्रदायिक समजले जातं. अरे तुम्ही जर तुमच्या धर्माबद्दल बोलत असताना तुम्हाला सांप्रदायिक वाटत नसेल तर यालाही खंत वाटण्यासारखी गोष्ट, विचार करण्यासारखा प्रश्न आहे. बांगलादेशातला हिंदू सुरक्षित राहावा इथल्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे. बांगलादेशाबद्दल हिंदूबद्दल आम्ही बोलताना तुम्ही जर आम्हाला जातीवादी समजत असाल तर हे तुमचं अत्यंत अज्ञान आहे. आम्ही इथल्या प्रत्येक माणसाला त्याच्या धर्माप्रमाणे जगण्यामध्ये त्याची प्रगल्भता समजतो. आमचा आमचं राष्ट्रीयत्व याच्यामध्ये आम्ही समजतो. इथला हिंदू एक चांगला हिंदू म्हणून जगला पाहिजे, इथला शीख एक चांगला शीख म्हणून जगला पाहिजे, इथला मुसलमान एक चांगला मुसलमान म्हणून जगला पाहिजे. आम्ही याच्यामध्ये आमची धर्मनिरपेक्ष समजतो. आम्ही हिंदू म्हणून जगत असताना मुस्लिमाला हिंदू करण्यामध्ये आमची धर्मनिरपेक्षता नाहीये. हिंदूना हिंदू म्हणून जगावं, बुद्धानं बुद्ध म्हणून जगावं, शिखाने शीख म्हणून जगावं, मुसलमानाने मुसलमान म्हणून जगावं. पण त्यांनी आमचे अधिकार छिनण्याची जर गोष्ट केली तर ते आम्ही कुठं खपून घेणार नाहीये, हे आम्ही जगालाही दाखवू शकतो. कारण ही भूमी भारत भूमी आहे. इथं जेव्हा जेव्हा हिंदू धर्म नष्ट होण्याची भीती वाटते तेव्हा महापुरुष जन्माला येतो आणि तो धर्माचं रक्षण करतो, आमच्या संस्कृतीचं रक्षण करतो, आमच्या विचाराचं संवर्धन करतो. बांगलादेश आज आम्हाला जे काही खिनवण्याचा प्रयत्न करत आहे, हिंदूवर जे काही अन्याय आणि अत्याचार करत आहे, ही आता वेळ अशी आली आहे की मोदीजी तर काहीतरी करतीलच करतील, अन्यथा मोदीजींनी नाही केलं तर या देशातला हिंदू उडी मारेल. आणि दहा पंधरा मिनिट जरी इथला हिंदू बांगलादेशात गेला तर बांगलादेशाचं काय होईल हे सांगायला नकोय. भारतातल्या एवढ्या हिंदूंनी एका दिशेनं वाऱ्यानं फुंक जरी मारली तर बांगलादेशातल्या या राष्ट्रद्रोह्यांचं किंवा या विघातक लोकांचं काय राहील याचा विचार करावा लागणार आहे. म्हणून बांगलादेशाला या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की हिंदूवर चाललेला अन्याय आणि अत्याचार त्यांनी थांबवावा, अन्यथा वाईट दिवसाला सामोर जाण्यासाठी सज्ज राहावं. बांगलादेशातले दोन कोटी रोही आमच्या देशात राहतात, आमच्यावर जगतात, आम्ही केव्हा करतो, आमच्या अन्नधान्यावर ते जगतात, आम्ही त्यांना जगवतो, हेही त्यांनी विसरता कामा नये. अहो नाही, आमच्या भारतीय सगळ्यांनी आम्ही तुम्ही या जागेवर बसलो, आम्ही काय करू शकतो? बांगलादेशातल्या कुठल्याच वस्तूचा आम्ही खरेदी केली नाही पाहिजे. बांगलादेशात जरी कपडा निर्माण झालेला असेल, एखादा शर्ट जरी बांगलादेशातून आपल्याकडे आला असला तरी आपण ते घेतला नाही पाहिजे. बांगलादेशातल्या कुठल्या वस्तू आपण घेतल्या नाही पाहिजेत.
त्यांचा माज उतरण्यासाठी हे सुद्धा एक मोठं शस्त्र आहे. आम्ही जर त्यांच्या प्रत्येक गोष्टीचा निषेध केला तर बांगलादेशाला पाकिस्तानसारखी वाईट वेळ यायला काही वेळ लागणार नाही आणि त्याला सुद्धा कटोरा घेऊन भीक मागायची वेळ आल्याशिवाय राहणार नाही आहे. म्हणून भारतीय नागरिकांनी राष्ट्रावर प्रेम म्हणून, हिंदुत्वावर प्रेम म्हणून, भारत मातेला प्रेम म्हणून एक संकल्प करावा या निमित्तानं की बांगलादेशातल्या कुठल्याच वस्तूचा मी स्वीकार करणार नाही, बांगलादेशातली कुठली वस्तू मी घेणार नाही. कुणी मला भेट जरी वस्तू देत असेल आणि ती जर बांगलादेशात निर्माण झालेली असेल तर तिचा सुद्धा मी स्वीकार करणार नाही, असा संकल्प या निमित्तानं आपण सगळ्यांनी करावा आणि बांगलादेशात चाललेल्या हिंदूवरल्या अन्याय अत्याचाराचा या.